नमस्कार मित्रांनो, मी अभि गोटकर, कोकण युवा सेवा संस्थेचा संस्थापक आणि अध्यक्ष. आत्ता मी टीव्हीला एक न्यूज बघितली, TV9 channel चालू होतं, की रत्नागिरीमध्ये एक भीषण अपघात झाला आहे. टेम्पो ट्रॅव्हलर किंवा मिनी बस म्हणा आणि टँकर जो गॅस होता त्याच्यामध्ये आणि त्यांची धडक झालेली आहे आणि एक भीषण अपघात झालेला आहे. तर माझं प्रशासनाला एक म्हणणं आहे किंवा सांगणं आहे म्हणा की असे अजून किती अपघात आम्ही झेलायचे आहेत, त्यानंतर तुम्ही तो रस्ता परिपूर्ण करणार आहात. जरी तुम्ही महामार्ग म्हणताय, त्याला एवढी वर्ष तरी कुठल्या महामार्गाला जात नाही. समृद्धीसारखे महामार्ग म्हणजे जे पश्चिम महाराष्ट्रात तिकडे विदर्भा साईडला, नागपूर साईडला किंवा घाटावरती जे जाणारे महामार्ग आहेत ते तुम्ही लवकरात लवकर क्लिअर करून घेताय, म्हणजे कुठेतरी तुम्हाला कोकणाला डावळायचं आहे. ही अशी तुमची भूमिका आहे. कारण आता जरी म्हटलं आपण काँग्रेसच्या काळापासून त्याचं काम चालू आहे किंवा काय, पण मला हे आता म्हणायचं आहे की ते काम त्यावरती कितीतरी वेळा आवाज उठवण्यात आला, आंदोलन करण्यात आली. आता BJP सरकार येऊन जर जवळजवळ गेली 10 वर्ष झालीत, आता अजून एक वर्ष चालू झालेलं आहे, म्हणजे 2014पासून म्हटलं तर 2025 उजळलं आहे. तर अजून असे किती आम्ही अपघात झेलायचे आहेत आणि किती एवढा जीव आमच्या कोकणी माणसाचा किंवा ड्रायव्हर्सचा एवढा जीव स्वस्त झाला आहे का, की ज्याला किडामुंग्याची पण किंमत नाही आहे? का प्रशासन लक्ष देत नाही आहे? किती दिवस झाले, किती अल्टिमेटम झाले. ज्या वेळेला नितीन गडकरींना हा प्रश्न विचारण्यात आला त्यावेळेलासुद्धा त्यांचं उत्तर हसण्यावारी होतं. अरे गेली 14-15 वर्ष झाली तुम्ही त्या एका महामार्गाचं काम करताय, ते तुम्हाला परिपूर्ण करता येत नाही आहे. हां, आणि तुम्ही जवळजवळ लाखो करोडो रुपये असेच उडवताय किंवा देताय ज्यांना काही गरजच नाही आहे. आणि तुमच्या ह्या 1,500-2,000च्या या गोष्टींसाठी कोणी भुकेलेलं नाही आहे. पण तुम्ही काय करताय की तुम्ही पब्लिकला अशी सवय लावताय ना की तुम्ही स्वावलंबी नाही, तुम्ही परावलंबी बनावं, अशा गोष्टी आहेत. आणि म्हणूनच आपला भारत म्हणा, महाराष्ट्र म्हणा, आपण मागासलेलो आहे. कारण का, जरी विकसित किंवा विकसनशील देशांमध्ये आपली गिनती होत असेल तरी चीन, जपान किंवा अन्य राष्ट्र जे आहेत, अमेरिका म्हणा किंवा का, तर हे राष्ट्र का पुढे गेलेत? कारण ते परावलंबी होण्यासाठी नाही आपल्या तिकडच्या जनतेला सांगत, ते स्वावलंबी बनवण्यासाठी त्यांच्यासाठी प्रयत्न करतात. पण तुम्हाला माहिती आहे, जर हे स्वावलंबी झाले तर आमच्या मागून कुत्रा पण येणार नाही. त्यामुळे तुम्ही हे लोक असे त्यांना परावलंबी बनवून ठेवतात, म्हणजे जेणेकरून यांना भीक दिल्यासारखी तुम्ही भीक देताय. हा, राशन फुकट केला, सगळ्यांनी शेती सोडला नाही, काही गरज नव्हती. एवढे कॅपेबल बनवा ना की 40-50 रुपयाचा तांदूळ इझिली घेऊन खातील म्हणून. काय तुम्हाला गरज आहे फुकट वाटण्याची? आणि एवढाच जर पैसा तुम्हाला फुकट जर जास्त झालेला आहे तर ते देशावरती, महाराष्ट्रावरती एवढं कर्ज आहे ते तुम्ही नील करण्यामागे लागा का? तुम्ही प्रत्येकाच्या दरडोई 2-3 लाख रुपये कर्ज करून ठेवलायत. जर तुम्हाला सरकार चालवता येत नसतील तर तुम्ही पाया उतार होणंच गरजेचं आहे. आजचा हा एकच अपघात नाही आहे, असे कितीतरी अपघात रोज होत आहेत आणि रोज कोण ना कोण व्हिडिओ टाकताय, जन आक्रोश समिती आंदोलन करते. असं किती दिवस चालणार आहे अजून? तुम्हाला साधा एक रस्ता जो आहे तो 500-600 किलोमीटरचा तुम्हाला होत नाही आहे, पण ते समृद्धीसारखे महामार्ग जिथे नवीन नवीन टेंडर्स निघतात, त्याच्यामध्ये तुमचे कट असतात म्हणा किंवा पर्सेंटेज असतात म्हणा, असे तुम्ही लोक करताय. 3 वर्षामध्ये समृद्धी महामार्ग कंप्लीट झाला, हां, पण तुम्हाला 14-15 वर्ष झाली तरी तुम्हाला मुंबई गोवा महामार्ग कंप्लीट करता येत नाही आहे. आता मी या व्हिडिओला जोडून तो TV9चा व्हिडिओ मी दाखवतोय. रत्नागिरी येथे बावनदीजवळ हा भीषण अपघात झालेला, तो तुम्ही बघा आणि तुम्ही विचार करा सर्व कोकणी जनतेनं की तुम्हाला काय करायचं आहे, विरोध करायचा आहे की तुम्हाला त्यांची गुलामगिरी करायची आहे. हा तुम्ही तुमचा सर्वस्वी विचार तुमचा असेल. आम्ही प्रयत्न करतोय जनजागृती करण्याचा, तरी बरेचसे लोक आपल्याला म्हणतीलच की एवढं सगळं झालेलं आहे रस्ता किंवा काय झालेलं आहे, पण एवढ्या वर्षात कंप्लीट का नाही झाला हे मला विचारायचं आहे. रस्ता होतोय बरोबर आहे, होऊ दे ना, आम्ही नाही कुठं म्हणतोय, काम चांगलंच झालंय, पण शेवटी कॉन्क्रिटीकरणच ना. जे विदेशात डांबरीकरणासाठी किंवा नवीन नवीन ज्या काही गोष्टी आहेत, आपण म्हणतो की जपानसारखा देश आहे, चीनसारखा देश आहे, जो रस्त्यावरती गाड्या चालणाऱ्याने वीज निर्माण होते, तसे काहीतरी करा ना. तशा गोष्टी नाही तुम्हाला करता येणार का? तर तुम्हाला त्याच्यामध्ये पैसे खाता येणार नाहीत. मग एकदा वीज त्याच्या गाड्यांपासून वीज निर्मिती झाली तर मग फुकट द्यायला लागेल. हां, जरा सुधरा सुधरा जरा. आणि जनतेला किड्या मुंग्याची किंमत नाही तर तुम्हाला मतं जे देतात ना त्यांची किंमत जरा करा व्यवस्थित. किडे मुंगे नाही आहेत जे मरणारे आहेत ते. मी याला व्हिडिओ अटॅच करून पाठवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी या संदर्भातली अधिक माहिती देतील. मनोज.
नक्कीच बावनदीजवळ हा भीषण अपघात झालेला पाहायला मिळतोय. गोव्याहून मुंबईच्या दिशेने येणारा एलपीजीचा टँकर आहे, त्यांनी या ठिकाणी एका मिनी बसला या ठिकाणी धडक दिलेली आहे आणि या ठिकाणी टँकरमधून गॅस देखील लीक झालेला पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता की हा टँकर आहे आणि याच टँकरच्या खालच्या साईडला या ठिकाणी बघू शकता की टँकरमधून हा एलपीजीचा टँकर आहे, हा गोव्याच्या दिशेहून मुंबईच्या दिशेने चाललेला होता आणि या घाटामध्ये यांनी मिनी बसला धडक दिलेली आहे आणि त्यामुळं सध्या खूप मोठा भीषण अपघात झालेला पाहायला मिळतोय आणि सध्या या टँकरमधून गॅस जो आहे तो लीक झालेला पाहायला मिळतोय आणि यामुळं या बावनदी परिसरातील जी 4-5 घरं आहेत त्या घरांना देखील आग लागलेली आहे. ग्रामस्थांनी या ठिकाणी ही आग या ठिकाणी विझवलेली पाहायला मिळते. मात्र ज्या मिनी बसला या टँकरने धडक दिली त्यातले बहुतांश प्रवासी जे आहेत ते गंभीर जखमी झालेले पाहायला मिळत आहेत. तुम्ही बघू शकता की या ठिकाणी मोठ्या पद्धतीनं ग्रामस्थ रस्त्यावरती आलेले आहेत. आता अग्निशमन दलाच्या गाड्या देखील या ठिकाणी आलेल्या पाहायला मिळत आहेत. एकंदरीत जर बघितलं तर हा जो टँकर आहे या टँकरने मिनी बसला धडक दिली.